आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
अग ग ग ग ग.
महाराज महाराज, काय झालं?
अग ग ग ग ग. काय मी करू? कोणाला सांगू? कसं रे कसं? अरे विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो.
अहो अहो, पण महाराज झालं तरी काय?
काम क्रोध विंचू चावला.
चावला? हा हा, म्हणजे जुही चावलाचा भाऊ वाटत.
अरे नाही रे, जुही चावलाचा भाऊ नाही.
मग
काम क्रोध विंचू चावला.
हा बरोबर आहे, तुम्ही काडी घातली असन बिळात, मग विंचू चावणारच.
अरे नाही रे, तसं नाही. काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगाशी आला.
बरोबर आहे महाराज, तुम्ही काडी घातली ना बिळात, मग विंचू चावणारच आणि घाम अंगाशी येणारच.
अरे बाबा तसं नाही. काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगाशी आला, आणि त्याने माझा प्राण चालला.
महाराज
अग ग ग ग.
काय झालं?
अग ग ग ग.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
काय मी करू? कोणाला सांगू? कसं रे कसं? अरे विंचू चावला रे मनुष्य इंगळी अति दारुण.
ए ऐका, महाराज दारू बद्दल सांगताय.
हा, मध्यरात्री अति दारुण मनुष्य टाईट होतो.
ए ए काय बोलता
ए ते नाही, मी सांगतो.
काय?
माणसानं जो दारू पितो ना त्यानं इंगळी टाईट झाली.
अरे तसं नाही, दारुण म्हणजे ती दारू नव्हे, दारुण म्हणजे भयंकर.
मग
भयंकर महाराज, भयंकर म्हणजे?
भयंकर.
भयंकर म्हणजे अति भयंकर,
हा, अति भयंकर म्हणजे?
महाभयंकर,
महाभयंकर म्हणजे?
फार फार भयंकर.
फार फार भयंकर म्हणजे?
आता मी एवढा भयंकर तापलो आहे ना का तुमच्या दोघाचे दात पडल्यानंतर जेवढा तुम्हाला त्रास होईल तेवढं भयंकर.
नका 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 महाराज, नका असं तापू नका.
हो हो,
तुम्ही पुढं चला, म्हणजे पुढं.
पुढं म्हणजे भारत पुढं चालू करा. हो.
हा मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तीन.
तीन म्हणजे
त्या इंगळीनं.
इंगळी महाराज, इंगळी म्हणजे ते इंचूची बायको आहे काय?
अरे नाही रे, इंगळी म्हणजे मोठा इंचू.
मोठा इंचू, मोठा इंचू म्हणजे महाराज साधारण साईज सांगा.
साधारण साईज म्हणजे तुझ्यासारखं.
अच्छा, माझ्यासारखा म्हणजे माझ्यासारखा स्टँडर्ड.
हा अरे
ए, मला सांगा, इंचू जर बुवासारखा दिसला असता तर कसा दिसला असता?
हा एकदम चकचकी.
नाही नाही, गुळगुळी.
नाही नाही, एकदम तुकतुकी.
अरे अरे अरे, माझ्या मागं लागू नका बरं.
हो हो
नाही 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 नाही, बुवाचं नका मागा लागू. हा
हो, बुवाचा चेहरा बघा कसा पडला आहे.
हो,
बुवा तुम्ही पुढे बोला, पुढं
हा,
म्हणजे पुढे चाला.
सांगा.
मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिन, अन सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. अग ग ग ग
महाराज महाराज काय झालं?
अग ग ग ग ग, काय मी करू, कुणाला सांगू, कसं रे करू?
हो.
या विंचवाला उतारा.
हा म्हणजे सातबाराचा उतारा.
ए, तो उतारा नाही, मी सांगतो. एखादा मोठा दगड आहे का बघा आणि गाला महाराजाच्या डोक्यात, म्हणजे महाराज बी कला आणि इंचू बी कला.
हा ए
अरे नाही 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 नाही, इकडे ये इकडे ये इकडे ये. मला एक सांग, तुझं इंचवाशी वाकडा आहे का महाराजाशी?
हा, इंचवाशी.
इंचवाशी आहे ना?
हा
अरे मग तो मोठा दगड घ्यायचा आणि इंचवावर मारायचा आहे की नाही?
हो, बरोबर.
म्हणजे 10-15 इंचू मारतीन फटाफटा, आहे की नाही?
हो
आणि तो दगड जर का बुवावर मारला, अरे तर बुवा गचकल ना, आहे का नाही?
हा,
काय काय
अरे प्रभू रामचंद्रानंतर हा एकच कटपीस राहिला आहे.
बरोबर आहे भाऊ.
अरे या विंचवाला उतारा.
बघा बुवा, तुम्ही बी घ्या पावशेर
काय?
दूध दूध म्हणतो मी महाराज, दूध.
दूध दूध.
अरे तसं नाही, या विंचवाचा उतारा दुधाना उतरणार नाही. या विंचवाला उतारा तमो गुण मागे सारा.
हा आता आली का नाही पंचायत?
का झाला आता?
रम्या, मी तुले मगाच म्हणलं होतं या बुवाच्या नादी लागू नका.
हो ना,
हा आता बुवाच म्हणतो माग सारा.
माग सारा.
अरे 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 तसं नाही, ते माग सारा नाही, तमो गुण मागे सारा म्हणजे गर्वानं छातीचा फुगा फुगला असल तर पीन मारून जराशी हवा कमी करा.
मला तर लय टेन्शन आलं बुवा.
महाराज, आता कसं ड्यूक सोडा घेतल्यावानी हलकं हलकं लागून राहिलो.
<laughs> हा, या विंचवाला उतारा, तमो गुण मागे सारा, सत्व गुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरे झरझरा.
महाराज
अग ग ग ग अग ग ग ग ग, काय मी करू, कोणाला सांगू, कसं मी करू?
विंचू चावला रे, विंचू चावला हो.
सत्य उतारा येऊन.
हा, आला का सत्या?
गोली मार भेजे में बुआ शोर करता है.
अरे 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 अरे, काय काय हे?
बुवा, तुमचा अंडरवर्ल्डशी संबंध आहे वाटते.
अरे अरे, आम्ही टाळकरी माणसं, आमचा कशाचा अंडरवर्ल्डशी संबंध असणार आहे? या सत्य उतारा येऊन अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिली कुण कुण, शांत केली जनार्दने. बोला पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.